भोजन व्यवस्था अतिशय सुंदर व छान आहे. आज शाळेमध्ये येणे झाले माझे. शाळेमध्ये भोजन आहार घेत आहे आम्ही. Vijay Mardane स्वतः. मस्तपैकी काजलचा वर्ग छान आहे. जेवाय आलो, जेवलो आता मी. आता तू जेव. ही दहावी ब ची मुलं बघा. दहावी ब हॅशटॅग दहावी ब हॅशटॅग वन तास पैकी सगळ्यांचं कटिंग करतो या दुकानामध्ये हॅशटॅग मध्ये. अतिशय सुंदर. वाव, मैदान एक नंबर आहे मित्रांनो. छान असे खूप सुंदर असे मैदान आहे. या मैदानात फुटबॉल खेळाय मैदान.
ते बघा आम्ही आहे.
हे बघा, हे सारखा मध्ये मध्ये होते हो तिकडे तोंड.